नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेबद्दल आता सर्व महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर आता सर्व बहिणींना पंधराशे रुपये नाही तर एकवीसशे रुपये मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचा आता डिसेंबरचा हप्ता लवकरात लवकर जमा होणार आहे. तर मुख्यमंत्री साहेब सोळा तारखेला सोळा नोव्हेंबरला रत्नागिरीच्या सभेमध्ये सरकारने काय सांगितलेलं आहे ते तुम्ही स्वतःच तुम्ही स्वतः तो व्हिडिओ बघा मोठा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मुख्यमंत्री सरकार स्वतः काय सांगत आहे की आता एकवीसशे रुपयाचा जो हप्ता आहे तुमच्या खात्यामध्ये किती तारखेला आणि किती वाजता जमा होणार आहे. यासाठी तुम्हाला लवकरात लवकर खालील दिलेल्या लिंकवर टच करावं लागेल आणि मोठा व्हिडिओ बघावा लागेल, कारण की त्यामध्ये दिलेला आहे सरकार स्वतः सांगत आहेत. तो अपडेट तुम्हाला त्या मोठ्या व्हिडिओमध्ये सर्व लाईव्ह बघायला मिळेल. तर लवकरात लवकर खाली दिलेल्या लिंकवर टच करा आणि मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व अपडेट लगेचच्या लगेच कळेल. बघा लवकर व्हिडिओ.